गणपती बाप्पांच्या आवडीचा प्रसाद म्हटलं तर मोदक. कधी आपण त्यांच्यासाठी खव्याचे मोदक तयार करतो तर आपण कधी तळणीचे मोदक तयार करतो. आज आपण उकडीचे मोदक तयार करणार आहे. कोणालाही जमेल एवढ्या सोप्या पद्धतीने हे उकडीचे मोदक तयार केलेले आहे. कळ्या न करता आज आपण हे मोदक तयार केलेले आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. मोदक तयार करण्यासाठी आपण पहिल्यांदा ना सारण तयार करून घेऊया. सारण तयार करण्यासाठी आपण इकडे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण एक चमचा एवढं तूप घालून घेतलेलं आहे. तुपामध्ये इथं आपण काजू आणि बदाम थोडंसं बारीक केलेलं आणि मनुके घेतलेले आहेत. ते तुपामध्ये ना आता आपण थोडेसे फ्राय करून घेणार आहे. फ्राय करून घ्यायचे. जर तुम्हाला ना सारणामध्ये काजू बदाम आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालेल, परंतु छान लागतं सारणामध्ये काजू बदाम असलं की. म्हणून इथं आपण थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप आहे ना, त्याच तुपामध्ये इथं आपण ओल्या नारळाचा किसना थोडासा परतून घेणार आहे, म्हणजे त्यातला वलसरपणा आपण कमी करून घेणार आहे. त्यासाठी इथं आपण मापाने एक माप ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. तो आता आपल्याला तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस कोरडा झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ना गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ ही आता आपल्याला ना मेल्ट करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण ना त्याच्यामध्ये एक चमचा एवढं तूप घालून घेणार आहे. तूप घातलं ना तर सारण मऊसूत असं तयार होतं आणि मोदक खाताना खूप छान लागतात. त्याच्यामुळे आपण सारणामध्ये इथं तूपही घालून घेतलेलं आहे. आता गूळ पण बघा पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. मेल्ट झाल्यानंतर इथं आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करून ना पूर्णपणे त्याच्यामधला वलसरपणा कमी करून घ्यायचा आहे. आणि जे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलं होतं ना तेही आता आपण सारणामध्ये घालून घेतलेलं आहे आणि सारणामधला इथं वलसरपणा आपण पूर्ण कमी करून घेणार आहे. आता इथं बघा सारणामधला वलसरपणाही कमी झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भाजलेली खसखस घालायची आहे आणि थोडंसं आपण जायफळही किसून घालणार आहे. गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, जायफळ घातला की तो छानच लागतो. आणि विलायची पावडर घालून इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. मोदकासाठी ना आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण ना पॅनमध्ये मापाने एकच माप पाणी घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. चवीनुसार आपण मीठही घातलेलं आहे. पाण्याला एक आपण आता बघा इथं उकळी येऊ दिलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आली की मग आपल्याला त्याच्यामध्ये पीठ ओतून घ्यायचं आहे. ज्या मापाने आपण पाणी घेतलं ना त्याच मापाने इथं आपण पीठ घेतलेलं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये हे पीठ आपण चांगलं मिक्स करून घेतलं. पीठ मिक्स झाल्यानंतर आता आपण इथं काय केलेलं आहे, गॅस बंद करायचा आहे आपल्याला पीठ मिक्स झाल्यानंतर. आणि पिठाला एक चांगली आता वाफ देऊन घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. असं झाकण ठेवून आपण पाच मिनिट ना पिठाला चांगली वाफ देऊन घेणार आहे. पिठाला वाफ दिली की आपले मोदक छान असे तयार होतात, त्यामुळे आपल्याला पाच मिनिट एवढी पिठाला वाफ देऊन घ्यायची आहे. आता पिठाला पण छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला हे पीठ ना मळण्यासाठी घ्यायचं आहे. परातीमध्ये आपण इकडं ना उकड काढून घेणार आहे. आता इथं मी परातीमध्ये उकड पण काढून घेतली आणि उकड मळण्यासाठी घेतलेली आहे. उकड बघा पहिल्यांदा गरम भरपूर असते, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, असं गार पाण्यामध्ये हात बुडवून ना उकड मळून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी मला सण होत आहे त्याच्यामुळे मी गार पाण्यामध्ये हात घालून उकड मळून घेते, परंतु तुम्ही ना घेताना उकड ना पहिल्यांदा पेल्याने मॅश करून घ्या आणि थंड झाल्यानंतरच मग हाताने मळून घ्या. आता इथं आपल्याला पीठ चांगलं मोदकासाठी ना मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही चांगलं मळून घेचाल ना तेवढे मोदक छान होतात. त्याच्यामुळे आपल्याला बघा जोपर्यंत लोण्यासारखा गोळा होत नाही ना तोपर्यंत आपण इथं ना पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. पीठ पण बघा छान असं मळून झालेलं आहे. मोदक तयार करण्यासाठी इथं आपण ना मोदकाचा साचा घेतलेला आहे. पहिल्यांदा साच्याला आपण ना तूप लावून घेणार आहे, नंतर मग पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता इथं बघा पिठाचा गोळा घेताना आपण लिंबा एवढ्या आकारामध्ये घेतलेला आहे. तो तळ हातावरती चांगला आपण मळून घेणार आहे. त्याला पहिल्यांदा ना तळ हातावरती चांगला मळून घ्यायचा, असा लोण्यासारखा होऊ द्यायचा. आणि नंतर मग आपण काय करणार आहे, पहिल्यांदा आपल्याला ना जो साचा आहे ना तो पॅक करून घ्यायचा आहे. साचा पॅक केल्यानंतर पिठाचा गोळा थोडासा ना आपल्याला लंबुळका करून घ्यायचा आहे, तो साच्यामध्ये घालायचा आहे. साच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोटाला आपल्याला तूप लावायचं आहे. असं तूप लावून घेतलं ना तर पीठ आपल्याला ना बोटाच्या साहाय्याने ना साच्यामध्ये सरकवता येतं. त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे, बोटांना पहिल्यांदा तूप लावून घेतलेलं आहे आणि साच्यामध्ये बघा इथं आपल्याला पीठही सरकवता येतं आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते बघा असं वरती येतं. जे वरती आलेलं पीठ आहे ना नंतर आपल्याला शेवटला ना ते मोदक पॅक करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपल्याला ना साच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा आपण सारणाचा गोळा आहे ना तो लंबुळका करून घेतलेला आहे आणि तो आपण साच्यामध्ये भरून घेतोय, त्याच्यामुळे आपल्याला सारण पण नीट भरता येणार आहे. आता इथं आपण सारण भरून घेतलं आणि जे सारण आहे ना ते असं आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे आणि जे पीठ आहे ना त्या पिठाने आपण पूर्णपणे ना मोदक असा पॅक करून घेणार आहे आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जेवढंही पीठ होतं ना ते आता आपण काढून घेतलं आणि साच्यामधून आपण आता मोदक बाहेर काढतोय. तुम्ही बघू शकता किती मोदक सुंदर असा तयार झालेला आहे आणि साच्यामधून आपण सहज तो बाहेर काढलेला आहे आणि त्याला कळ्यासुद्धा एकदम छान पडलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत राशनच्या तांदळाचा हा मोदक तयार झालेला आहे आणि तेवढाच पांढरा शुभ्रही झालेला आहे. आपण दूध पण नाही घातलेलं तरीसुद्धा एकदम पांढरे शुभ्र मोदक तयार झालेले आहेत.
दुसरा मोदक पण आपण इथं तयार करून घेतोय. त्यावेळी पहिल्यांदा आपण बघा इथं साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावलं की इथं पिठाचा गोळा घ्यायचा, तो चांगला मळून घ्यायचा आणि पिठाचा गोळा घेतल्यानंतर जेवढा तुम्ही तळ हातावरती मळता येईल ना तेवढा मळून घ्यायचा, तरच ना मोदकाला ना चांगल्या कळ्या पडतात. म्हणून आपण ना पहिल्यांदा पीठ हे चांगलं मळून घेत आहे आणि प्रत्येक वेळी आपण मोदक करू ना तेव्हा आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि नंतरच मग ते पीठ ना आपल्याला साच्यामध्ये घालून मोदक तयार करायचा आहे. तरच ना मोदकाला छान अशा कळ्याही खुलून येतात आणि मोदक एकदम लुसलुशीत आणि मऊसूत असे दिसतात. राशनच्या तांदळाचे मोदक आहेत, परंतु असे वाटतसुद्धा नाहीत की ते राशनच्या तांदळाचे मोदक आहेत. एकदम लुसलुशीत असे हे मोदक तयार होतात, तेवढेच ते चवीलासुद्धा छान लागतात. दुसरा देखील मोदक बघा इथं आपण ना साच्यामधून बाहेर काढतोय. साच्यामधून बाहेर काढताना मोदकाला बघा कळ्या किती चांगल्या पडलेल्या आहेत, एकदम छान अशा कळ्याही पडलेल्या आहेत. तसा मोदकसुद्धा एकदम छान दिसायला झालेला आहे आणि मऊ लुसलुशीत असा हा मोदक झालेला आहे. इथं आपण ना सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे आणि थोडंसं सारण राहिलेलं आहे आणि पीठही राहिलेलं आहे. नंतर आपण त्याचे मोदक तयार करणार आहे. इथं आपले नऊ मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवते. जवळून देखील बघा मोदकाला कळ्या किती सुंदर अशा पडलेल्या आहेत आणि एकदम सुंदर असे हे मोदक तयार होतात. अगदी नऊ शिक्यासुद्धा मुलींना एका प्रयत्नामध्ये ह्या मोदक तयार करायला शिकतील एवढी ही सोपी रेसिपी आहे. आता मोदक ना आपण वाफवून घेऊया. त्यासाठी आपण स्टीलच्या पातेल्यामध्ये ना पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यावरती आपल्याला ना मोदकाची चाळण ठेवायची आहे आणि चाळणीला ना आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल लावलं तरी चालेल, परंतु आपण इथं तूप लावून घेतलेलं आहे. पाण्याला पण बघा इथं आता उकळी आलेली आहे. पाण्याला एक अशी चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग त्याच्यावरती ना आता आपल्याला मोदक ठेवून घ्यायचे आहेत चाळणीमध्ये. त्यासाठी आपण पहिल्यांदा काय करणार आहे, इथं मोदक आहे ना तो नॉर्मल पाण्यामध्ये बुडवून आपण वाफवायला ठेवणार आहे. असे जर आपण मोदक वाफवायला ठेवले ना तर वाफवल्यानंतर बघा मोदक ना कधी कधी चाळणीला तसेच चिटकून राहतात आणि असं पाण्यामधून बुडवून जर आपण मोदक वाफवायला ठेवला ना तर नंतर तो निघतो लगेच. त्याच्यामुळे आपल्याला पहिल्यांदाच हा मोदक ना नॉर्मल पाण्यामध्ये बुडवून वाफवायला ठेवायचा आहे. पंधरा मिनिट ना आपण मोदक वाफवून घेणार आहे. पंधरा मिनिट एवढे वाफवून घ्यायचे आहे तरच मोदक आपले चांगले वाफलेही जातात आणि खायलाही छान लागतात. त्याच्यामुळे मी पंधरा मिनिट इथं मोदक वाफवून घेतलेले आहेत आणि पंधरा मिनिटानंतर बघा आपण इथं झाकण काढतोय तर बघू शकता मोदक छान असे वाफवूनही झालेले आहेत. तेवढेच ना त्याच्या कळ्यासुद्धा एकदम छान अशा खुलूनही आलेल्या आहेत. एकदम मस्त तयार झालेले आहेत मोदक आणि थोडेसे मी थंड होऊ दिलेले आहेत आणि नंतर बघा इथं आपण मोदक काढलेले आहेत. तर सहज आपले मोदक निघतायत, कारण आपण मोदक ठेवतानाच ना पाण्यामध्ये बुडवून ठेवले होते, त्याच्यामुळे सर्व मोदक आपण इथं ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. सर्व मोदक बघा किती छान असे आपले तयार झालेले आहेत.
मी ना तुम्हाला इथं एक मोदक पण कट करून दाखवणार आहे. बघा, मोदक सहज कट होतो, एकदम मऊ लुसलुशीत असा मोदक झालेला आहे. भरपूर असं त्याच्यामध्ये सारण आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं तूप टाकून गरम गरम मोदक खायचा खरंच खूप छान लागतो हा मोदक खायला. नक्की तुम्ही संकष्टीला ही रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.